देशातली सर्वात मोठी एअरलाईन्स असलेल्या इंडिगोचे गेल्या अठ्ठेचाळीस तासात तीनशेपेक्षा जास्त उड्डाणं रद्द झालेत. विमानतळावर गेलेल्या प्रवाशांना बारा तासांपेक्षा जास्त ताटकळत बसावं लागलं आणि अनेकांना विमानतळावरच मुक्काम करावा लागला. रेल्वे स्टेशनपेक्षाही वाईट स्थिती हैदराबाद, बंगळुरू, मुंबई, पुणे यासह देशातल्या शंभरपेक्षा जास्त विमानतळांवर होती. यामागे कारण सांगितलं गेलं ते म्हणजे डी जी सी एने कर्मचाऱ्यांच्या आरामाचे नियम बदललेत आणि वैमानिकांसह क्रू स्टाफलाही जास्तीची विश्रांती देण्यासाठी रोस्टर पद्धतीत बदल करायला सांगितलेत. आधी नाईट ड्युटी आठवड्यातून सहा दिवसही लावली जाऊ शकत होती, जी आता फक्त दोनच दिवस करण्यात आली आहे. आधी एका आठवड्यात आरामासाठी छत्तीस तास दिले जायचे, तर आता अठ्ठेचाळीस तास सक्तीची विश्रांती देण्यात आली आहे. नाईट ड्युटीनंतर वैमानिकांसह क्रू मेंबरला झोपण्यासाठी फक्त दहा तास दिले जायचे, ज्यात बदल करून ते आता बारा तास करण्यात आलेत. या नियमांचा सर्वात मोठा फटका फक्त इंडिगोलाच बसण्याचं कारण म्हणजे इंडिगोकडून दे दररोज देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय अशी मिळून बावीसशेपेक्षा जास्त उड्डाणं केली जातात. हा आकडा एअर इंडियाच्या जवळपास दुप्पट आहे. दुसरं कारण म्हणजे indigo परवडणारी विमानसेवा म्हणून मानली जाते आणि लोकांचा यामुळे इंडिगोकडे जास्त कल असतो. याचाच अर्थ दहा ते वीस टक्के उड्डाणं रद्द म्हणजे दोनशे ते तीनशे उड्डाणं रद्द असा त्याचा अर्थ होतो, ज्याचा फटका हजारो प्रवाशांना बसतो. रोस्टर पद्धती लागू करण्यासाठी आम्हाला किमान पंधरा दिवसांची आवश्यकता असताना फक्त दोनच दिवस मिळाले असं इंडिगोचं म्हणणं आहे. तर काही संघटनांचं असं म्हणणं आहे की इंडिगोची ही प्रेशर टॅक्टिक आहे, जेणेकरून नियमात काही दिवसांसाठी का होईना सवलत मिळवता येईल. यात खरं काय खोटं काय समोर येईलच, कारण डी जी सी एने इंडिगोला समन्सही पाठवलं आहे. पण गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून लोकांचे रेल्वे स्टेशनवर होतात तसे हाल झालेत. स्टेशनवर किमान खाणं पिणं तरी स्वस्त असतं. विमानतळावर मुक्काम करणाऱ्यांना न परवडणारं अन्नही खावं लागलं.
अलका I V F, वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.